आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी सतर्क व सजग राहावे, जिल्हाधिकारी जलज शर्मा. ऑपरेशन अभ्यास सराव मॉक ड्रिल संपन्न. केंद्रीय गृह खात्याने दिलेल्या निर्देशानुसार जिल्ह्यात सुरक्षेच्या उपाययोजनांसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असून आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी सतर्क व सजग राहावे, असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी जिल्हावासियांना केले आहे. आज जिल्हाधिकारी व नियंत्रक नागरी संरक्षण नाशिक यांच्यामार्फत शहरातील KTHM college बोट क्लब मैदान, नाशिक येथे ऑपरेशन अभ्यास सराव मॉक ड्रिलचे प्रात्यक्षिक पार पडले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, तहसीलदार गणेश जाधव, नागरी संरक्षण उपनियंत्रक अतुल जगताप, सहाय्यक नियंत्रक देवेंद्र बावस्कर, विभागीय क्षेत्ररक्षक मीनाक्षी गवळी, मंगला काकड, योगेंद्र पाटील, मनोहर जगताप, शुभम क्षीरसागर, मुख्य अग्निशमन अधिकारी संजय बैरागी, घटना नियंत्रण अधिकारी योगेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक संतोष बावस्कर यांच्यासह नागरी संरक्षण दल, अग्निशमन दल, गृह संरक्षण दल, वैद्यकीय सहाय्यता दलातील कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री शर्मा म्हणाले की, आज जिल्हाधिकारी कार्यालयास एअरफोर्सवरून संदेश प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय व एअर रेड झालेल्या मॉकड्रिलच्या ठिकाणी या ठिकाणी सायरन वाजवण्यात येऊन त्यांची कार्यक्षमता तपासण्यात आली. त्यानंतर आग लागलेल्या ठिकाणाहून जखमींना सुरक्षितरित्या बाहेर काढून रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवणे, अग्निशमन दलाद्वारे आगीवर नियंत्रण मिळवणे, जखमींना प्रथम उपचार देणे हे सर्व मॉकड्रिलचा सराव 30 मिनिटात पूर्ण झाला. यापुढे प्रत्यक्ष असे वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले झाले तर यातून नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीत संरक्षण देण्यासाठी जिल्हा प्रशासन व नागरी संरक्षण दल सदैव सज्ज असल्याचं जिल्हाधिकारी शर्मा यांनी सांगितले.
मिळाले निर्देश असे आहे की मुंबईच्या काही ठराविक भागामध्ये आज ब्लॅकआउटची एक्सरसाइज होणार आहे. नाशिकमध्ये ज्या दिवशी किंवा ज्या काळात ब्लॅकआउटचे निर्देश भेटतील किंवा एक्सरसाइज करण्याचे निर्देश भेटतील तर आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत.
सर, मनमाड और सिन्नर में भी होने वाला था.
आम्हाला जे निर्देश मिळाले होते की नाशिक जिल्ह्यामध्ये एक जागा निवडून करायचे आहे, जे शेवटचे निर्देश होते, त्यामुळे KTHM कॉलेजच्या निवड करण्यात आला.
सर, आज 4 वाजता होणार होतं, उशीर झाला, काय नेमकं झालं?
उशीर नाही झालेला आहे, ते मॉक एक्सरसाइजचा भाग असतो की कधी तयार राहिला पाहिजे. 4 वाजता म्हणजे याचा अर्थ हे नाही की एकदम 4 वाजताच येतील. ते आपल्या सर्वांना सजग राहिला पाहिजे. त्यामध्ये हे जाणून बुजून कमी जास्त वेळ जे आहे केला जाते, मग त्याच्यातूनच सजगता जे आहे आणि किती म्हणजे लोकांमध्ये हे आहे, किती लोक हा अलर्टनेस आहे ह्याचे चेक करण्यासाठी वेळ एक्झॅक्टली नाही ठरला जाते. त्यामध्ये कमी जास्त किंवा सिनारिओ कधीही बदलू शकतात. तेच खरंच मॉक ड्रिल किंवा मॉक एक्सरसाइज.
कुठले विभाग सहभागी होते आज?
आज ह्यामध्ये मुख्यतः पोलीस विभाग होता, फायर डिपार्टमेंट होता, सर्वात महत्वाचा तर सिव्हिल डिफेन्स जे होता, ज्यांच्या मार्फत हे एक्सरसाइज करण्यात आली ते होता, होमगार्ड होते, त्याच्या व्यतिरिक्त फायर ब्रिगेड, मनपा, हे सर्व प्रकारचे जे मोठे मोठे विभाग होते. त्याच्या व्यतिरिक्त NCC जे आहे, NSS आहे, NYK आहे आणि हे सर्व जे विभाग आहे, त्याच्यासोबतच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन चे जे विभाग होता, ह्या सर्व विभाग ह्यामध्ये यांचा समावेश होता.
सर, आपण म्हटलं त्याला मिळाला, काही समन्वयाचा अभाव कुठे जाणवला, काही त्रुटी जाणवल्या जे सुधारणा केल्या जायचं?
हो, काही आम्हाला ह्यामधून पॉझिटिव्ह मिळाले. आम्हाला अशी अपेक्षा होती की हे सर्व करायला किमान 1.5 एक तास लागतील, परंतु एक्झॅक्ट 30 मिनिट्समध्ये आम्ही हे पूर्ण केलं. परंतु त्याच्यासोबतच असा दिसला की ज्या लोकांना आम्ही सूचना दिली होती, थोडा गर्दीला कसा कंट्रोल करायचे, पेरिमीटर कसा करायचे, ह्या विषयामध्ये थोडा अजून काम करणे गरजेचे आहे. कारण की अशी प्रकारची घटना जर घडली, त्यामध्ये जे आजूबाजूला लोक किंवा गर्दी जमा होते त्यांना पण काहीतरी धोका असते. तर त्यामुळे लोकांमध्ये अजून म्हणजे घटनास्थळावर जास्त गर्दी करू नये अशा प्रकारचे पण निर्देश थोड्या आणखी पुढे जे मॉक एक्सरसाइज आहे त्यामध्ये आम्ही देऊ.
Okay, thank you sir, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.